लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठरा ऑगस्टच्या भागामध्ये घरामध्ये सगळेजण शांत असतात. ब्रेकफास्टला बसलेले असले तरी राहुलचं घडलेल्या प्रकरणाचा इम्पॅक्ट पूर्ण फॅमिलीवरती झालेला असतो आणि त्यामुळे घरात सगळे शांत असतात. मग आबा आता कलाला म्हणतात, कला हे बघ, जे काही झालं ना दिवस सरला ते विसरून द्यायचं, नव्याने दिवसाची सुरुवात करायची आहे. कसं आहे, जो काही हादसा घडलेला आहे ना त्या सगळ्यामुळे आपल्याला वाईट वाटलेलं आहे. राहुल या घरात लहानाचा मोठा झाला, अंगा खांद्यावरती खेळला, पण तो जे काही वागलाय ना त्यामुळे त्यामुळे आपण ना अजिबात हे नाही करायचं आहे, स्वतःला त्रास करून घ्यायचं नाही, आपलं नॉर्मल रुटीन चालू राहिलं पाहिजे. कुणासाठी कुणी थांबत नाही आणि त्याचनुसार आपण राहुलच्यासाठी थांबायचं नाहीये, आपलं आयुष्य नॉर्मलपणे पुढे घालवायचं आहे, हे सगळ्यांसाठी सांगतोय मी. हे ऐकल्यावरती रोहिणीचा रागाचा पारा चढतो आणि माझ्या मुलाला जेलमध्ये पाठवलंय आणि यांना इकडे सगळं नॉर्मल सुरू करायचं आहे असं म्हटल्यावरती तिची खूप चिडचिड होते आणि तडक तिकडून ती आता ती निघते. त्यावरती मग आता आबा म्हणतात, जाऊ दे तिला, ती शेवटी आई आहे, आईला या सगळ्यामध्ये आपल्या मुलासाठी वाटणं साहजिक आहे, पण म्हणून कोण कोणासाठी थांबत नाही. या घरामध्ये कुणीही स्वतःला त्रास करून घ्यायचा नाहीये. रोहिणी चिडते, निघून जाते, सगळेजण तिला आवाज देतात पण ती काही थांबायला तयार नसते. आबा म्हणते जाऊ दे, थोडा वेळ गेला की ती शांत होईल, तिचा राग सुद्धा शांत होईल. रोहिणी निघून गेलेली असते. तोपर्यंत मग आता इकडे आबा म्हणायला लागतात, आपल्याला तुम्ही सगळेजण विसरताय, याच्यामध्ये अनामिकाची पहिली मंगळागौर आहे आणि ती मंगळागौर आपण साजरी करायची आहे. अनामिकाला ते म्हणतात, काय ग या मंगळागौरीसाठी तयार आहेस ना तू? अनामिका म्हणते, हो आबा, पण मला काही इतके खेळ वगैरे खेळता येत नाहीत. त्यावरती मग आता आबा म्हणतात, काय ग रजनी, सुनेची मंगळागौर करायची ना? यावरती रजनी सांगते, मग गेल्या वर्षी कला आणि आता आपण इकडे नैनाची मंगळागौर केली, मग यावर्षी माझ्या सुनेची नको का करायला? माझ्या सुनेची सुद्धा आता मंगळागौर दणक्यात साजरी झाली पाहिजे असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आबा म्हणतात, खरंच मंगळागौर म्हटले की सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतात आणि सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. त्यावेळेला मग आता आधी खेळल्या गेलेल्या मंगळागौरीची गोष्ट आठवायला लागते. त्यावरती सरोज सांगते, आबा तुम्हाला आठवतंय ना माझ्या मंगळागौरीला पहिल्या मी आणि माई आम्ही सगळ्यांनी मिळून मी आणि माईंनी आम्ही किती छान मंगळागौर खेळली होती आणि तुम्हाला आठवतंय का आबा रजनीच्या मंगळागौरीला तेव्हा सुद्धा माई असं मस्त सुंदर रेशीम लुगडं, छानपैकी मोत्याची नथ, किती हौशेने सगळं करायच्या नाही. मला तर जुन्या आठवणी जाग्या झालेल्या आहेत असं म्हटल्यावरती आता इकडे रजनी, सरोज या त्यांच्या त्यांच्या मंगळागौरीच्या त्यांच्या त्यांच्या सासूसोबत म्हणजेच आबांच्या पत्नीसोबतच्या असलेल्या सगळ्या आठवणी जाग्या करतात आणि कला विचार करायला लागते. खरं तर सरोज मॅडमचं हे असं रूप मी आज पहिल्यांदाच पाहिलेलं आहे. सरोज मॅडम आत्तापर्यंत मी फक्त त्यांना बिझनेसमध्ये वाहून घेतलेलं पाहिलेलं आहे, पण आज पहिल्यांदा त्या इतक्या आपुलकीने हे सगळं बोलतायत ना, ते बघून मला खूप भारी वाटले असं म्हणत ती आता खुश झालेली असते. आणि त्यानंतर मग आता आबा म्हणतात तेच तर तशीच आपण आज न मंगळागौर साजरी करायची आहे आपल्या आता अनामिकाची. आणि त्यावरती सरोज म्हणते, आबा तुम्हाला आठवतंय का रजनीचं लग्न झालं होतं? नुकतंच लग्न झाल्यावरती रजनी आता रेडिओवरती तेव्हा काम करायची, पण ज्या वेळेला ज्या वेळेला रजनी आपल्या घरात आली आणि तिला उखाणा घ्यायला सांगितला तेव्हा रजनीची कशी फाफलन उडली होती बघितलं ना. तिला रेडिओवरती काम करणाऱ्या मुलीला साधा उखाणा म्हणता येत नाही म्हणून आपण किती हसलो होतो असं म्हटल्यावर ती रजनी म्हणते, हो ना वहिनी, पण त्यावेळेला मी घाबरले होते हो खूप, मला काही सुचतच नव्हतं, सगळं नवीन नवीन ना असं म्हटल्यावर ती थट्टा मस्करी चालू असते, जुन्या आठवणी जाग्या होत असतात. आणि आता आबा म्हणतात अशाच नवीन आठवणी आपल्याला निर्माण करायच्या असतील तर हे मंगळागौरीचा प्रोग्राम साजरा झालाच पाहिजे. सगळेजण खूपच खुश होतात आणि आता या मंगळागौरीच्या कार्यक्रमासाठी खूप एक्सायटेड पण असतात. आणि त्याच्यातच आता इकडे पेपरमध्ये कोल्हापूरमधील महा मंगळागौरीचा उत्सव आणि त्याची कॉम्पिटिशन याची बातमी छापून आलेली असते आणि ती नेमकी आता बातमीवरती नजर पडते आणि त्या बातमीवरती नजर पडल्यावरती मग आता रजनी म्हणते, आबा आबा हे बघा काय. यावरती आता इकडे आबा, कला ही सगळी ती बातमी पाहायला लागतात. कोल्हापुरामध्ये होणार जागर मंगळागौरीचा खेळ रंगणार सुवासिनीचा. एकोणीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंत आता कोल्हापुरामध्ये मंगळागौरीचा जागर असतो आणि कॉम्पिटिशन असते, स्पर्धा असते आणि स्पर्धेसाठी आकर्षक बक्षीस म्हणजे सोन्याचे पैंजण असतात. सगळेजण ही न्यूज पाहतात आणि सगळ्यांना आनंद होतो. मग काय, आबा म्हणतात, अगं अनामिका तुझी तर मंगळागौर दणक्यातच साजरी होणार. म्हणजे आत्तापर्यंत आपण आता घराघरामध्ये मंगळागौर साजरी करतोय, पण ही घराघरामधली मंगळागौर आता पूर्ण कोल्हापुरातली मंगळागौर होणार आहे. तुला कळतंय का? एकदम दणक्यात तुझी मंगळागौर साजरी होणार. मग काय, घेणार ना भाग तुम्ही? यावरती आता सोन्याचे पैंजण म्हटल्यावरती इकडे लकाकतात डोळे नैनाचे. नवरा तर जेलमध्ये आहे, पण हिला हिला स्पर्धा जिंकून पैंजण घ्यायचे. मग त्यानंतर ती लगेचच ते पेपर हिसकावून घेते. काय सोन्याचे पैंजण? नाही नाही, हे तर पैंजण मलाच मिळाले पाहिजेत असं म्हणत ती आता खूपच खुश होते आणि लगेचच तो पेपर घेते. आबा म्हणतात काय मग तू सुद्धा घेणार का या स्पर्धेमध्ये भाग? यावरती ती म्हणते म्हणजे काय, या स्पर्धेत भाग तर मी घेणारच आहे. आणि कसं आहे ना, आपल्या आपलं म्हणजे आपलं हे चांदेकर कुटुंब कुणापेक्षा कमी नाही आहे हे दाखवून द्यायचं आहे ना, त्यासाठी मला तर भाग घ्यायलाच पाहिजे असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता हे सगळं झाल्यावरती लगेचच इकडे ती सांगायला लागते, विचार करायला लागते, यासाठी मला माझ्या सासूला म्हणजेच रोहिणीला तिला मनवायचं असतं. रोहिणीला मनवल्याशिवाय तिला आता हे स्पर्धेत भाग घेणार नसतो. त्यानंतर मग आता आबा म्हणतात मग होऊन जाऊ दे, आता काय करायचंय माहितीये का, आता सगळ्यांनी आपल्या इथून दणक्यात भाग घ्यायचा आणि कोल्हापुरामधली ही मंगळागौरीची स्पर्धा पार गाजवून टाकायची आहे. कला विचार करते, मला मला ह्या स्पर्धेमध्ये भाग घेता येईल का? म्हणजे तिच्या डोक्यात असतं की सरोज तयार होईल का? इकडे रजनी आता तयार होणार असते आणि अनामिका सांगते सॉरी तुम्ही घ्या भाग, पण मला काही हे खेळबिळ जमत नाहीत, म्हणजे मला हे सगळं आवड आहे, मला पारंपरिक गोष्टींची खूप आवड आहे, म्हणजे पारंपरिक गोष्टी करायला ते हे करायला मला आवडतं, पण आवडत असलं ना तरी मला हे खेळबिळ काही जमत नाहीत ना, म्हणून म्हटलं मी. यावरती रजनी सांगायला लागते कशाला तू चिंता करतेस, अगं मी आहे ना, मी तुला हे सगळं सगळं शिकवेन, अगं मला सगळं येतं, तू काळजी करू नकोस, आपण स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा म्हणजे घ्यायचा. आबा म्हणतात ठरलं तर मग आता काही झालं तरी सुद्धा आपल्या घरातल्या तीन जोड्या या स्पर्धेसाठी जाणार म्हणजे जाणार असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण खुश होतात आणि मंगळागौरीची तयारी करायला लागतात. पण कलाच्या डोक्यामध्ये वेगळंच असतं की सरोज मॅडमना तयार करणं हा खूप मोठा टास्क आहे, कशा पद्धतीने सरोज मॅडमना आपण तयार करू शकतो हा ती विचार करत असते. आणि त्याच वेळेला रोहिणीला तयार करणं हा नैनासाठी टास्क असतो, कारण राहुलमुळे ती चिडलेली असते. तोपर्यंत संगीताचं काही भलतंच असतं, संगीता खूप बोर झालेली असते. काय हे रोजचं घरकाम, रोजची माणसं आणि रोजचं सगळं दिनक्रम, कंटाळा आला मला, जीवनात जरा काही वेगळं नाहीये, चार माणसं वेगळी दिसत नाहीयेत की चार गोष्टी वेगळ्या घडत नाहीत, तीच तीच माणसं त्यांच्यासाठी जेवण असं म्हणत तिची चिडचिड चिडचिड चालू असते. आणि त्यावरती दिनकर म्हणतो काय ग काजू, काय झालंय काय संगेला, आज काय तिचं मूड वेगळाच दिसतोय. यावरती काजू म्हणते काही नाही हो बाबा, तिला ना तिला जरा जीवनामध्ये कंटाळा आलाय, तिला एक्साइटमेंट पाहिजे, कळतंय का असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो म्हणजे काय. यावरती ती सांगते काही नाही, कंटाळले आई रोज रोजचं हे करून. आणि त्याच वेळेला आता इकडे काजल म्हणते आई हे बघ हे बघ काय कोल्हापूरमध्ये स्पर्धा आहे आणि या स्पर्धेसाठी आता इकडे बघ किती लोक येणार आहेत ती. असं म्हटल्यावरती ती म्हणते बघू बघू, आणि ते बघून ती खूप खुश होते. या आता या स्पर्धेमध्ये मी भाग घेतल्याशिवाय काय गप बसायचं नाही. आता काही झालं ना तरी आपण कोल्हापुरात धुरळा उडवून द्यायचा, धुरळा म्हणजे कसं आहे, आता खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी करायचं आहे. यावर ती दिनकर म्हणतो अगं संगे तू नीट वाचलंस का, सुनेसोबत सासूनी करायची आहे, तुला हाय का सून? यावर ती संगीता म्हणते बरं ना, आपल्याला एक पोरगा असतं तर बरं झालं असतं. दिनकर म्हणतो अगं काय बोलतेस तू. संगीता म्हणते आपण एक काम करूया का, आपण एक पोरगा. दिनकर म्हणतो अगं गप, मुलां मुलींची पोरं अंगा खांद्यावरती खेळण्याच्या वयामध्ये तुझं काय चाललंय, पोरगा पोरगा पोरगा. यावरती ती म्हणते मग काय, मला एक पोरगा असता तर मी ह्या भाग स्पर्धेत भाग घेतला असता ना, काय चाललंय काय तुमचं, एक पोरगा हवा होता आपल्याला. दिनकर म्हणतो बास संगे बास, अगं किती बडबडतेस किती बडबडतेस. आणि त्याच वेळेला आता इकडे कलाचा तिला कॉल येतो. कलाचा ज्या वेळेला तिला आता कॉल येतो त्यावर ती आता इकडे कला सांगायला लागते, आई अगं आमच्या इथे आमच्या इथे आम्ही सगळेजण मंगळागौरीच्या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहोत. यावरती ती म्हणते माहिती आहे मला मंगळागौरीची स्पर्धा, पण मला काय त्याचा उपयोग, मला त्याचा काहीच उपयोग नाहीये आणि त्यामुळे मी काय करणार आहे. असं म्हटल्यावर ती ती सांगते अगं असं काय करतेस, तू सुद्धा ये, मी या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे, मला तुझ्या मदतीची पण गरज लागणार आणि ना आम्ही घरातले तिन्ही जोडपी भाग घेणार आहोत. यावर ती संगीता म्हणते मग एक काम करू का, तुझ्या मदतीला काजूला पाठवू का? हा पण काजे त्यांच्या घराच्या आत नाही जायचं, जी काही करायचं आहे ते सगळं घराच्या बाहेर करायचं आहे. त्यामुळे काजू सांगते ठीक आहे. आणि त्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागते कला की ठीक आहे, काजूला पाठवलंस तर माझं काम सोपं होऊन जाईल. आणि आता त्याच वेळेलाच ठरतं की काहीही झालं तरी काजू मदत करणार आणि कलाला इकडे संगीता पण मदत करणार. संगीता तेवढीच एक्सायटेड होते की चला स्पर्धेत डायरेक्ट भाग घेता नाही आला तरी तिला कलाला मदत करायची आहे. मग त्यानंतर काय, लगेचच ती आता लाटणं घेते आणि लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या लगेचच सुरू व्हायला लागतं. दिनकर म्हणतो झालं, हिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. इकडे कला जरी म्हटली असती की आई मी या स्पर्धेमध्ये भाग घेते आहे, पण तरी सुद्धा तरी सुद्धा तिला आता एक गोष्ट माहिती असते की सरोज मॅडमनी भाग घेतल्याशिवाय मला या स्पर्धेमध्ये भाग घेता येणार नाहीये. सरोज मॅडमना या स्पर्धेसाठी तयार करण्यासाठी काय करू काय करू तिला काही काही कळत नसतं. मग आता ती विचार करते नाही नाही काही झालं तरी सरोज मॅडमना या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी मनवलं पाहिजे. मग ती अद्वैतला कॉल करते. अद्वैतला कॉल केल्यावर ती ती सांगते चांदेकर अरे ऐक ना, आपल्या कोल्हापुरामध्ये मंगळागौरीची स्पर्धा आहे, मला असं वाटतंय की मी भाग घ्यावा, पण त्यासाठी सरोज मॅडमनी भाग घेणं गरजेचं आहे.
त्यावरती आता तो म्हणतो बरोबर आहे, पण तू जरी कितीही म्हटलीस ना तरी आई या स्पर्धेमध्ये भाग घेईल असं मला काही वाटत नाहीये. यावरती ती म्हणते हे बघ, तू काही पण निगेटिव्ह बोलू नकोस, काही झालं तरी सरोज मॅडम ना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायलाच लागणार आहे. यावरती मग आता तो म्हणतो अरे आई कोणाची आहे, मी कोण आहे, मला माहिती ना, मी अद्वैत चांदेकर आहे. यावरती ती सांगते तू अद्वैत चांदेकर आहेस ना, तर मला समजून मला काहीतरी तू उपाय देशील, मला उपाय सांग, मला सांग काय करायचं आहे ते. हे काय अद्वैत चांदेकर म्हणून तुला काय बाकीचं काही करताच येत नाही. यावरती तो म्हणतो तुझं काय चाललंय. यावरती म्हणते बघ दहा मिनिटात दहा मिनिटात सरोज मॅडम ना मी आता तयार करते, नाहीतर नाव नाही सांगणार कला खरे म्हणून. यावरती तो म्हणतो ठीक आहे बघू दे, मी सुद्धा दहा मिनिटं वाट पाहतो तू नक्की काय करतेस ते, पण ती माझी आई आहे, मला माहिती आहे की ती या स्पर्धेसाठी तयार होणार नाही कोणत्याही परिस्थितीत, त्यामुळे तू उगाचच काहीतरी तिच्या मागे लागू नकोस आणि उगाचच तिला आता त्रास देऊ नकोस. यावरती ती म्हणते मी मी कशाला त्रास देऊ, पण मी त्यांना या स्पर्धेसाठी तयार करणार म्हणजे करणार. असं म्हटल्यावरती तो म्हणतो ठीक आहे बघूया तू काय करतेस ते. असं म्हणत आता इकडे अद्वैत तिला या स्पर्धेसाठी कशी तयार करतेस हे पाहण्यासाठी उत्सुक असतो. मग कला विचार करते ह्याला चॅलेंज तर दिलंय, पण मला आता काही झालं तरी सुद्धा सरोज मॅडमना या स्पर्धेसाठी तयार करायला पाहिजे. मग ती सरोजच्या रूममध्ये कॉफी घेऊन निघते. तोपर्यंत इकडे आता नैना रोहिणीला तयार करण्यासाठी रूममध्ये येते आणि ती सांगायला लागते हे बघा ही स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये सोन्याचे पैंजण बक्षीस आहेत, सगळेजण या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत बरं का. यावरती मग आता इकडे रोहिणी सांगायला लागते हे बघ तू मला सांगतेस, अगं माझा मुलगा इकडे जेलमध्ये अडकलेला आहे आणि या लोकांना या स्पर्धा खेळण्याची गरज पडले ते काही नाहीये, मला अजिबात ही स्पर्धा खेळायची नाहीये. यावरती ती म्हणते अहो असं काय करताय, मी सुद्धा ही काय स्पर्धा मज्जा म्हणून खेळत नाही. हे बघा मी पण हे काय मजा नाही करण्यासाठी बोलत आहे तुम्हाला, मला काय सांगायचं आहे की या कलाला हरवायचं आणि तिला हरवून तिच्या नाकावर टिचून आपण जिंकायचं, तिला कुठेही तोंड दाखवायला जागा नाही ठेवायची आणि तिचा आपण बदला घ्यायचा. यावरती रोहिणी म्हणते ठीक आहे, या कलाचा बदला घेण्यासाठी आपण हे सगळं करूया. आणि त्यानंतर मग आता नैना निघून गेल्यावरती रोहिणी विचार करते नैना तुझा प्लॅन जरी छोटा मोठा असला ना तरी मी या फडतूस प्लॅनला बळी पडणार नाहीये. तुला तिला हरवून जिंकायचं आहे ना, मला मला तिला मारून जिंकायचं आहे. माझ्या राहुलला माझ्या राहुलला जेलमध्ये पाठवण्यासाठी तिने जे काही कारस्थान केलंय ना ते तिच्यावरती जोपर्यंत मी उलटवत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. तिच्यावरती तिचंच कारस्थान उलटवणार आणि तिला या जगातूनच पाठवणार. माझ्याशी पंगा घेण्याची खूप मोठी चूक तिने केलेली आहे असं म्हणत रोहिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी आता कलाला त्रास देण्यासाठीचा प्लॅन चालू असतो. इकडे तोपर्यंत कला आता सरोजच्या इथे येते आणि सरोजच्या इथे आल्यावरती ती म्हणते, सरोज म्हणते तू का आलीस, मी तर मी तर अंजूला कॉफी घेण्यासाठी बोलवलं होतं. यावरती ती म्हणते, मला तुमच्याशी बोलायचं होतं या स्पर्धेसंदर्भात, म्हणजे आपण या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे का? यावरती सरोज सांगायला लागते, हे बघ, मला ह्या सगळ्यासाठी वेळ पण नाही आहे आणि मला या सगळ्यामध्ये आता आवड पण नाही आहे, कारण ना काही झालं तरी मला बिझनेससाठी लक्ष घालायला लागतं. यावरती मग ती सांगायला लागते, पण सरोज मॅडम आबा बोलले ते. यावरती ती म्हणते, तू मला आबांचं काही सांगू नकोस, मला माहिती आहे आबा काय बोलले ते, हवे असेल तर मी आबांसोबत बोलेल. आणि हा, मी गेल्या वेळेला मंगळागौर खेळले होते तुझ्या वेळेला, पण कसं आहे ना, त्या वेळेला आपल्या घरची मंगळागौर होती आणि त्यामुळे खेळले होते, पण या वेळेला तू माझ्याकडून तसली कसली अपेक्षा करू नको, असं म्हणत सरोजने स्पष्ट नकार दिल्यावरती कला विचार करते, काय करू आता, सरोज मॅडमना कसं मनवू? आणि त्यानंतर सरोजला मनवण्यामध्ये ती यशस्वी होते. अखेर मंगळागौरीची स्पर्धा सुरू होते. अद्वैत पण आलेला असतो आणि हे काय, इथे कोणी कळशी ठेवली? कला सांगते, राहू दे, अरे लागणार आहे ती कॉम्पिटिशनसाठी. अद्वैत कळशी उचलतो, कला कळशी उचलते, या गडबडीमध्ये कळशी उडून दूर जाते आणि आदेश बांदेकरांना लागते. आदेश बांदेकर ती कळशी घेतात आणि ही सगळी भव्य जी स्पर्धा आहे ती आयोजित करण्यासाठी होस्ट असतात बांदेकर आणि बांदेकर या सगळ्यामध्ये आता ही स्पर्धा होस्ट करत मंगळागौरीचा दणक्यात कार्यक्रम साजरे करणार असतात. आता आपल्याला या भागामध्ये तीन ते चार दिवस मंगळागौरीमध्ये होणारे कारस्थानं, मंगळागौरीमध्ये होणारे गोड नात्यांचे संबंध हे सगळं पाहायला मिळणार आहे.